jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. वाढती बेरोजगारी, सुशिक्षित युवा युवतींचे निर्माण झालेले प्रश्न, नागरीकरण औद्योगिकरणामुळे शेती सिंचन पाण्यात झालेली घट आणि माजी मंत्री स्वर्गवासी शंकररावजी कोल्हे यांचा सामाजिक कार्याचा वसा घेऊन सुशिक्षित बेरोजगारांचे निर्माण झालेले प्रश्न सोडविण्यासाठी संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून ahmednagar जिल्ह्यातील पहिल्या संजीवनी नोकरी मेळाव्याचे आयोजन करून युवकांच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण करून त्यांचे रोजीरोटी सुरळीत चालावी हा विचार घेऊन हे कार्य सुरू केले. ते आता थांबणार नाही असे प्रतिपादन सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष विवेक भैया कोल्हे यांनी केले. 8180 ऑनलाईन नोंदणी व मुलाखत स्थळी ऐनवेळी उपस्थितीत 1500 असे एकूण 9680 युवकांचा प्रतिसाद मिळाला आहे. यापैकी 6835 मुलाखती पार पडल्या, तर काही वेळेअभावी येत्या काळात विभागनिहाय पार पडणार आहे. यातील 2234 नोकरी प्रमाणपत्र व या व्यतिरिक्त 890 सेकंद राऊंडसाठी सिलेक्ट झाले असून एकूण 3124 नोकरी आज वितरित झाल्या आहेत. उर्वरित सर्वांना जॉब कार्ड प्राप्त झाले असून त्यांना दर सोमवारी नोकरीचे उपलब्ध संदेश मिळणार आहे. या महोत्सवात 4.20 लाखाचे पॅकेज गेले असून सेकंद राऊंडमध्ये गेलेल्या युवक युवतींना अधिक रकमेचे पॅकेज मिळू शकणार आहेत. तालुक्यातील कोपरगाव बेट भागात राष्ट्रसंत जनार्दन स्वामी भक्तिनिवास कार्यस्थळावर शनिवारी संजीवनी नोकरी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. त्याचे उद्घाटन करताना ते बोलत होते. प्रारंभी राष्ट्रसंत जनार्दन स्वामी आश्रमाचे मठाधिपती परमपूज्य रमेशगिरी महाराज यांच्या हस्ते मुलाखत कार्यक्रमांचा शुभारंभ पार पडला. नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने जनसेवा फाउंडेशनच्या वतीने शिर्डी येथे नारी शक्ती सन्मान सोहळा व सांस्कृतिक महोत्सव असंख्य महिला भगिनींच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरा झाला. या शिर्डी महोत्सवाच्या निमित्ताने सुप्रसिद्ध अभिनेत्री शर्वरी वाघ देखील शिर्डीत दाखल होऊन साईबाबांचे त्यांनी मनोभावे दर्शन घेतले आणि कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवून समस्त महिला भगिनी आणि नागरिकांचा आनंद द्विगुणित केला. विशेष म्हणजे या सांस्कृतिक महोत्सवात अजय अतुल या धमाल जोडीने आपल्या गायनाने हजारो संख्येने उपस्थित असणाऱ्या माता भगिनी आणि समस्त नागरिकांना थिरकावून भाग पाडले. यावेळी डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी देखील गाण्यावर ठेका धरला आणि उपस्थित नागरिकांच्या आनंदाला अजून भर घातली.
शेवगाव शहरातील ब्राह्मण गल्ली येथे स्वामी विवेकानंद मित्र मंडळ यांच्या नियोजनातून रामेश्वरम ज्योतिर्लिंग तामिळनाडू या भगवान शंकराच्या मंदिराची आरस केली आहे. हे पाहण्यासाठी व दर्शनाचा लाभ घेण्यासाठी अनेक भाविकांचा घोष सुरू आहे. हे मनमोहक व सुंदर दृश्य पाहण्यासाठी सायंकाळी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी होते. या स्वामी विवेकानंद मंडळ ट्रस्ट रोहित काठवटे मित्र मंडळाच्या वतीने आजची महाआरती गटविकास अधिकारी अजित कुमार बांगर यांच्या हस्ते संपन्न झाली. आगामी विधानसभा निवडणूक लढवायचीच या हेतूने नगर पारनेर मतदारसंघातील शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख तथा जिल्हा परिषद सदस्य संदेश कारले यांनी महाविकास आघाडीचे नेते खासदार शरद पवार यांची पुणे येथे भेट घेतली. भेटीदरम्यान पवार यांनी तुम्हाला उमेदवारी मिळाली तर मी प्रचाराला येईल असे आश्वासन दिले. निलेश लंके प्रतिष्ठान आणि अभिषेक कळमकर यांच्या वतीने आयोजित यात्रोत्सव 2024 अंतर्गत महिलांसाठी मोफत मोहटादेवी दर्शनाची अनोखी सोय करण्यात आली आहे. धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व असलेल्या या यात्रेसाठी शहरातील प्रत्येक भागातून बसचे नियोजन केले गेले आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
इस त्योहार अपने घर को सजाए सैमसंग के AI powered TV के साथ। 10 नवंबर तक नए NQ8A generation 3 processor, Dolby Atmos और ग्लेरी फ्री OLED के साथ 3 साल की वारंटी और EMI सिर्फ 2777 रुपए से शुरू।
पाइए 20% तक cashback plus 10% extra on Samsung Axis Bank credit cards, zero interest EMI 36 महीने तक। और सभी इलेक्ट्रॉनिक वस्तुओं के लिए विजिट करें राम एजेंसी, मार्केट यार्ड, नवी पेठ और सावेडी में भी।
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. महात्मा गांधीजींच्या अहिंसा सत्य या तत्वांमध्ये जग बदलवण्याची ऊर्जा आहे. या ऊर्जेचा सकारात्मक वापर केला तर जगातील अशांतता दूर होईल. प्रत्येकाने हे विचार प्रत्यक्ष कृतिशील आचरणात आणावे. यातून महात्मा गांधींना अपेक्षित रामराज्याच्या संकल्पनेतील भारत व जग घडवता येईल असे प्रतिपादन इंडोनेशियाचे गांधी विचारवंत पद्मश्री अमुस इंद्रा यांनी दिले. शिवशक्ती पाणी वापर सहकारी संस्थेच्या अध्यक्षपदी प्रगतिशील शेतकरी खंडू लामखडे यांच्या बिनविरोध निवड करण्यात आली आहे. निघोज येथील कुकडी डावा कालवा कार्यालयात नुकतीच संचालक मंडळाची बैठक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष चंद्रकांत लामखेडे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी संस्थेचे संस्थापक अमृता रसाळ, निघोज फलोद्यान सहकारी संस्थेचे माजी चेअरमन रामदास वरखडे यांची प्रमुख उपस्थिती होती. गरुड कॅन्सर हॉस्पिटल कॅन्सर रुग्णांसाठी उत्तम असल्याचे मत डॉक्टर प्रकाश लाळगे यांनी व्यक्त केले. 1 ऑक्टोबर 2024 मंगळवार रोजी गरुड कॅन्सर हॉस्पिटल आणि रेडिएशन सेंटर ahmednagar च्या वतीने टाकळी ढोकेश्वर येथील ग्रामीण रुग्णालय येथील कॅन्सर शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या वेळेस ग्रामीण रुग्णालयाचे डॉक्टर श्री प्रकाश लाळगे तसेच doctor Mhaske madam, doctor Ramprasad Dhaykar आणि इतर सर्व स्टाफ तसेच गरुड कॅन्सर हॉस्पिटलचे कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर प्रकाश गरुड आणि इतर स्टाफ उपस्थित होता.
ahmednagar जिल्हा क्रीडा व युवक सेवा संचालनाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या जिल्हास्तरीय बास्केटबॉल स्पर्धेतील संगमनेरच्या ध्रुव ग्लोबल स्कूलचा बोलबाला बघायला मिळालाय. जिल्ह्यातील 14ही तालुक्यातील शालेय संघाचा समावेश असलेल्या या स्पर्धेत पायमधील 2 गटांमध्ये ध्रुव ग्लोबलने विजेतेपदावर नाव कोरले, तर उर्वरित 3 गटांमध्ये त्यांना उपविजेतेपदावर समाधान मानावे लागले आहे. धांदरफळ येथील ध्रुव ग्लोबल स्कूलच्या मैदानावर या 3 दिवसीय स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. रयत शिक्षण संस्थेच्या मढे वडगाव येथील न्यू इंग्लिश स्कूलमध्ये राष्ट्रपिता महात्मा गांधी व देशाचे दुसरे पंतप्रधान थोर स्वातंत्र्य सेनानी लाल बहादूर शास्त्री यांची जयंती मोठ्या उत्साही वातावरणात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष अंकुश कोकाटे यांच्या हस्ते महान विभूतींच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले. त्यानंतर इयत्ता 5वी ते 10वी मधील विद्यार्थ्यांनी राष्ट्रपिता महात्मा गांधी व भारताचे दुसरे पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांच्या कार्याविषयी माहिती आपापल्या भाषणातून दिली. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.